मनुष्याचे जीवन फार धावपळीचे, धकाधकीचे आहे. माणूस आपल्या उन्नती प्रगतीकरिता दिवस रात्र मेहनत करतो. अशा वेळी आपल्या शारीरिक क्षमता आणि सुदृढतेकडे दुर्लक्ष होत असते. त्यामुळे आपल्या विकसित जीवनाबरोबर शरीराचा विकास सुद्धा महत्त्वाचा असतो. शरीर स्वास्थ्य सुद्धा महत्त्वाचे असते. त्याकरिता अध्यात्म आणि योगा हेच जीवन सफल आणि शारीरिक तंदुरुस्त करण्याचा खरा मार्ग असल्याचे प्रतिपादन चरणसिंग ठाकूर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी राजा भोज भवन येथे आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केले. स्थानिक राजाभोज भवन येथे वर्षभर दैनिक योगाभ्यास घेतला जातो. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त maharashtra योग शिक्षक संघ शाखा काटोल, पतंजली योग समिती काटोल आणि राजाभोज योग अभ्यास मंडळ नबिरा लेआउट काटोल यांच्या संयुक्त विद्यमाने योग दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात योग साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन भोयर पवार समाज संघटनेचे मनोहर पठाडे यांच्यासोबत सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांमार्फत करण्यात आले. maharashtra T V twenty four साठी अश्विनी खवशे, काटोल.